नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपा मुद्दाम काँग्रेसमध्ये वाद निर्माण करून महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघात दुरंगीऐवजी तिरंगी लढत करण्याचे षडयंत्र आखत आहे. त्यामुळे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशामुळे काँग्रेसच्या अंतर्गत उमेदवारीच्या दाव्याबद्दल मी काहीही बोलणार नाही, असे वक्तव्य काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केले. तसेच मागील दहा वर्षे मी जनतेसाठी लढत आहे आणि काँग्रेस पक्षाचे प्रामाणिकपणे काम करत आहे. त्यामुळे माझ्या कामाच्या जीवावर मलाच सांगलीमधून काँग्रेस उमेदवारी मिळेल, असा दावाही पृथ्वीराज पाटील यांनी यावेळी केला.
तुम्हाला आत्मविश्वास आहे?
आता ह्या मला खरं म्हणजे याबद्दल नम्रपणानं सांगायचं आहे की काँग्रेस पक्ष हा एकसंघ असला, तो राहावा आणि असला तरच काँग्रेस पक्षाला विजय मिळत असतो, असा आजच्यापर्यंतचा इतिहास आहे. लोकसभेमध्ये विशाल पाटलांचा विजय हा आम्हा सर्वांचा एक संघाचा होता. जनता त्यामुळे एक संघ झाली, कार्यकर्ते एक संघ झाले. त्यामुळं ह्या वादामध्ये न पडण्याचा आदेश मला आमचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि राज्यातल्या वरिष्ठ नेत्यांकडून आलेला आहे. त्यामुळं जयश्री वहिनी ह्या आमच्या नेत्या आहेत, त्या निश्चितच आदरणीय आहेत. त्यामुळं हा पुढं मी काहीतरी बोलून तो वाद वाढवायचा नाहीये असं माझं मत आहे. आणि मला मात्र यामध्ये स्पष्ट सांगायचं आहे की मला माझ्या कामावर विश्वास आहे. गेली दहा वर्ष जे मी काम केलं जनतेकरता, पक्षाकरता, त्याच्यावर विश्वास असल्यामुळं मला महाविकास आघाडीची आघाडीची उमेदवारी अधिकृत मिळण्यामध्ये काही अडचण असणार नाही.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.